शेतकरी मित्रांनो, पी एम किसान योजनेचा एकवीस हप्त्याची तारीख आता जवळ आलेली आहे. मात्र आता माग शासनानं काय केलं होतं, यामध्ये असे काही शेतकरी होते जे नवरा बायको आहेत, त्यांना जे दोन दो दोघायला हप्ते येत होते ते बंद करण्याचं काम केलं होतं. त्यानंतर कुटुंबामध्ये अठरा वर्षापेक्षा कमी वयाच्या मुलाला जर येत असतील तर ते सुद्धा कमी करण्याचं काम केलं होतं. त्यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांचे हे बंद झालेले आहेत. म्हणजे कुटुंबामध्ये दोघायला येत होते त्याची. पण आता काही शेतकरी असे आहेत की त्या कुटुंबात एकट्यालाच येते तरी पण त्याचे बंद झाले. मग आता त्या शेतकऱ्यांनी काय करायला पाहिजे, तर आता जो काही एकविसावा हप्ता वितरित केला जाणार आहे त्या अगोदर त्या शेतकऱ्यांनी आपल्या कृषी विभागाच्या कार्यालयात जाऊन तिथं आपलं लँड सीडिंग असेल, ई केवायसी असेल, म्हणजे तिथं गेल्याच्या नंतर तुम्हाला चेक करावं लागेल की नेमकी आपली अडचण काय. आता त्याच्यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांचं असं सुद्धा झालेलं आहे की त्यांच्याकडून स्वतः ते हप्ते बंद करण्यात आले असं तिथं स्टेटस दाखवते, मात्र त्या शेतकऱ्यांनी तसं केलं नाही. मग त्यासाठी आता पोर्टलवर एक रिव्होक नावाचा ऑप्शन आलेला आहे, मात्र त्यावरून सध्या काही करता येत नाही किंवा शेतकऱ्यांची नेमकी काय अडचण आहे ती तपासण्याचं सुद्धा पोर्टलवर ऑप्शन आलेले, तर त्यामधूनही काही करता येत नाही. मग यासाठी आता शेतकऱ्यांना आपल्या आपल्या कृषी विभागाच्या कार्यालयात जाऊन नेमकी आपली अडचण काय झाली ही चेक करावं लागेल आणि त्यानंतरच त्या शेतकऱ्यांना एकविसावा हप्ता मिळू शकतो. कारण एकविसावा हप्ता हा एकोणीस नोव्हेंबर रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वितरित केला जाणार आहे आणि जर तो हप्ता आपल्याला मिळवायचा असेल तर आपल्याला लवकरात लवकर ही प्रक्रिया करून घ्यावी लागणार आहे. आता ज्यांचे बंद पडते पडलेले असतील त्यांना, मात्र ज्यांचे चालू आहेत त्यांच्या खात्यामध्ये एकोणीस तारखेला हे दोन हजार रुपये नक्कीच मिळणार आहेत, कारण त्याची आता आपल्याला बी सवय झालेली. आता तुम्हाला माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.